नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता पार्थसाठी काव्या छान साडी नेसून तयार झालेली असते. त्याच्या क्लायंटसाठी तिने छान भजी, चहा हे सुद्धा बनवलेलं असतं. तर पार्थ काव्याचं खूपच कौतुक करत असतो आणि म्हणत असतो, काव्या आज तर चवीच्या बाबतीमध्ये तुम्ही आईला सुद्धा मात दिली. तेवढ्यात तिथे मानिनी येते. मानिनी म्हणते, कोणी दिली मला मात? आणि आता तेवढ्यात काव्याला भीती वाटायला लागते. आता मानिनी काव्याला हात धरून रूममध्ये घेऊन जाते आणि चांगलाच जाब विचारत असते. मानिनी म्हणते, काव्या शोभतं का तुला हे? त्याच्या मागे एक वेगळं वागते, त्याच्यासमोर काय छान त्याच्यासाठी तयार होते, त्याच्या क्लायंटला छान नाश्ता काय बनवून देते, हे शोभतं तुला? अगं तू मला वचन दिलंयस ना पार्थपासून दूर राहणार आहेस तू, आणि ते वचन मोडताना तुला काहीच कसं का वाटत नाही गं? तेवढ्यात काव्या म्हणते, अच्छा मला शोभतंय का, पण तुम्हाला शोभतंय का एक आई म्हणून तुम्ही काय वागतायत ते? तेवढ्यात मानिनी म्हणते, मला अक्कल शिकवू नको, तू त्याच्या आयुष्यातून ना आत्ताच्या आत्ता निघून जा, हे घर सोडून निघून जा तू. आणि तेवढ्यात काव्याला आता खूप संताप आलेला असतो. तिच्या मानिनीच्या रोजच्या कटकटीला ती कंटाळलेली असते. ती म्हणते, ठीक आहे, तुम्हाला मी पार्थच्या आयुष्यातून निघून जायला हवे ना, मी जाते. आणि ती बॅग पॅक करायला घेते, पटकन आपलं सामान बॅगेत वगैरे टाकते आणि तिथून जायला निघालेली असते. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.